मनी खायला आणलंय.
ए फोटो पोरांना बोला, अजून काय खायला आणलंय?
मामाने आणलंय काय?
मामाने आणले ना पोरांसाठी खायला.
का मावशीने आणलंय? मावशीने आणलंय आणि मामाचं नाव करीत आहे. एक एक तर मावशीने खायला. हा खा एक एक. तरी बिस्किट फोडलेलं आहे धर खा. ए वरदा तसंच करतोय.
पिऊ कुठे?
आजीला समजना. असं पावसाने वातावरण झालेलं आहे पूर्ण असं. तिकडे नानी त्यांचे कपडे जायचं चाललेलं आहे. अण्णा जेवत आहे. मुलांबरोबर आजीला सुद्धा खाऊशी वाटलंय. रस
राजी.
फ्रुटी. लय वारं सुटलंय रे, लय वारं सुटलंय. आभाळ पाऊस येईन काय? नको येऊ म्हणा पाऊस आला. कार्यक्रम आहे आमचा. अय्यो हिची तर वेगळीच मस्ती. कशा लाईन पूर्ण लाईनशीर काय आहे? एकाच हात काढू सगळ्यांचं. वहिनी काढी सगळ्यांना मेहंदी. दाखव तुम्ही मेहंदी. बाबा बाबा ही आई आई मेहंदी काढी.
बाबा टुबी.
आईला बसवले मेहंदी. उद्या डोहा जेवण आहे वहिनीचं. तो वहिनीच काढतो सगळ्यांना मेहंदी. खाऊन घे, खुश राहा.
काकी काका टुबी, काका टुबी.
काका आतू गाडी ते आता आतू आणि चिली बिली खात्यात सगळी. मला पण काढायची माझ्या हातावर. माझी पहिली माझ्या छाप होता वहिनी. मेहंदी काढून झाली आमच्या हातावर. तुम्ही काढलेलं आहे मेहंदी. सगळ्यांच्या हातावरती एकच डिझाईन काढली मेहंदीची. तर माझ्या वहिनीचं डोहाळ जेवण आहे उद्या, त्यामुळे पाहुणे वगैरे आले होते. तर आम्ही बंगला बघायला गेलेलो होतो. माझी मेहंदी सुकलेली आहे. दळण वगैरे करायचं, कार्यक्रमासाठी गव्हाचं पीठ वगैरे लागत आहे, त्यामुळे दळण वगैरे करायचं आहे. तर आता आमचं दळण करायचं आहे. तर घर बघायला गेलेलो होतो. तिथं बघू शकता मुलांची मस्ती चाललेली आहे.
आंब्याला बघा किती आंबा आहे, खाली लांबाती हातभार.
लहानपणी देखा देवा मुंगी साखरेचा रवा खूप भारी एकत्र खेळत आहे.
बघ यांची चालली साय गाडी खेळायची.
पिऊ, सिद्धी वगैरे स्मिती सगळेजण एकत्र भारी.
लय भारी गाडी. या या या.
आरू पण खेळत आहे.
एकेकीचा नंबर लागलेला आहे.
ते आंब्याला भरपूर अशा आंबे खाली लोंबलेले.
तर असा परिसर बघू शकता.
हा पाठीमागचा भाग आहे.
घराची मागची साईड आहे. गोल घराला वेढा घालतात ह्या दोघी. भारी वातावरण झालेलं आहे पावसावानी. तर बघा इथं मोर कसा उभा राहिलेला आहे. आभाळ आलेलं आहे खूप असं काळ, असं वाटतं आत्ता पाऊस येईन एवढं आभाळ झालेला आहे. खूप छान असं थंड असं गार वारं सुटलेलं आहे. नानी ना आजी सरपण काढतात. दोष पावसावानी वातावरण झालेलं, काळं काळं ढग झालेलं आहे. असं वाटतं आत्ता पाऊस येईन.
तर तर इथे बघू शकता किती कैऱ्या काढून घेतलेल्या आहे. कैऱ्या काढलेल्या आहे दोन मिनिट इथे झाकून ठेवलेल्या आहे कैऱ्या. असं पावसाने वातावरण झालेलं आहे. तर मला दळण केलेलं आहे, ते चाळायचं आहे. मांजरीची पिल्लं तर हिची चाललेली आहे कपडे धुवायचं काम.